हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये इथे माझं काय चालू आहे तर बघा, बऱ्याच वेळा आपल्याकडे ना किती किती काय काय असे सामान ठेवलेले असतात किंवा मुलांचे खेळणे ठेवलेले असतात, ज्या गोष्टींचा आपण वापरही करू शकत नाही आणि फेकायच्याही वेळेला विचार येतो की इतक्या छान ह्या वस्तू आणि यांना फेकायचंसुद्धा कसं म्हणून. आणि एक वेळ होते मग त्याचा उपयोग काहीही नसतो आणि शेवटी मग आपण डिसाईड करतो की यांना फेकायचं आहे म्हणून. तर अशाच बघा वेस्ट सामानामधून दोन असे छानसे ऑर्गनायझर म्हणा किंवा ज्या रोजच्या कामात येणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या म्हणा, तर त्या मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर या गोष्टींसाठी म्हणजे मी काय तुमच्यासोबत बनवून आज शेअर करणार आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ कुठे आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, कारण मी जे व्हिडिओ पोस्ट करते तर जोपर्यंत तुम्ही बेल आयकॉन क्लिक करणार नाही म्हणजे घंटीचं बटन दाबणार नाही तोपर्यंत नोटिफिकेशन तुम्हाला येणार नाहीत. तर चला व्हिडिओला करूया सुरुवात. तर बघा आपल्याकडे ना मुलांचे जुने teddy असतात. teddy बघा बऱ्याच फॉर्ममध्ये असतात, काही एकदम असे फ्लॅट असतात किंवा कधी छान असे गुड्ड्याच्या आकाराचे असतात. तर माझ्याकडे सुद्धा म्हणजे हा माझा नाही आहे, माझ्या शेजाऱ्यांचा आहे. त्यांनी त्याचं काम नव्हतं म्हणून त्यांनी तो फेकायला काढला. तर मग मीच त्यांना म्हटलं की फेकण्यापेक्षा त्याच्या छान अशा दोन वस्तू मी तुम्हाला बनवून देणार म्हणून. तर त्यासाठी म्हणून बघा त्यांचा हा teddy आहे आणि त्यांच्याच म्हणजे ह्या वस्तू मी बनवून देणार आहे. तर त्यातला जो सगळा कॉटन होता, रॅक्रॉनचा कॉटन असता असतो हा, तर तो सगळा कॉटन मी काढला आणि त्याला बघा कवर करण्यासाठी म्हणजे कुशन मी बनवणार आहे. तर त्याला कवर करण्यासाठी माझ्याजवळ जो कापड अवेलेबल होता तर तोच कापड मी घेतलेला आहे. आणि इथे बघा पंधरा बाय पंधराचे कुशन मी बनवणार आहे, कारण ही जी साईज आहे तर ती अगदी नॉर्मल असते. पंधरा बाय पंधराची जी साईज आहे कुशनची तर ती नॉर्मल असते. हे कुशन तुम्ही बेडवर किंवा तुमच्या सोफ्यावर सुद्धा ठेवू शकता. तर इझिली मार्केटमध्ये याचे कवर तुम्हाला अवेलेबल होतात, तर त्यामुळे मग एक नॉर्मल साईज जी असते पंधरा बाय पंधराची तर ती साईज मी ठेवलेली आहे. आणि जितका कॉटन माझ्याकडे आहे त्या कॉटनमध्ये दोन कुशन आरामात बनतील. तर याच हिशोबाने इथे चार पीस मी कट करून घेतलेले आहेत आणि त्यांना बघा जॉईन करून एक पिशवीचा आकार आपल्याला द्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये कॉटन आपल्याला फिल करता येईल. तर याच हिशोबाने एक पिशवीचा आकार मी इथे बनवून घेणार आहे. घरी सिलाई मशीन आहे आणि सिलाई मशीनचे बरेचसे जे कामं आहेत तर ते मी म्हणजे घरच्या घरी हातानेच करून घेते. पहिल्या दिवशी जो मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला होता त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या या व्हिडिओमध्ये सिलाई मशीनशी related D I Y videos किंवा लहान सहान काही शिलाई मशीनचे जे कामं असतात तर ते मी घरीच करून घेते म्हणून. सोबतच तुम्हाला gardening, recipe, cleaning, skin care अशा बऱ्याच गोष्टींच्या विषयी माहिती मी तुम्हाला सांगितली होती. तर जसजसे बघा जसजसे माझे व्हिडिओ येत जातील तसतसे तुम्हाला या चॅनलवरती कशा कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला मिळतील तर ते तुम्हाला मी सांगत जाणार. तर बघा अशा प्रकारच्या ना पंधरा बाय पंधराचे जे कट कपडे मी कट केलेले होते त्यांच्या दोन पिशव्या बनवून घेतल्या आणि हा जो कॉटन होता तर हा कॉटन मी यामध्ये फिल करून घेते. सोबतच बघा आपल्या साड्यांमध्ये ना फोमच्या शीट येतात, तर त्या फोमच्या शीट आपण काय करतो फेकून देतो, पण त्या फेकून न देता अशा प्रकारे जर आपण कॉटन म्हणजे कॉटनसोबत त्यांना यामध्ये फिल केलं तर त्यामध्ये ना थोडासा टाईटपणा राहतो, म्हणजे अगदीच त्या लूज होत नाही. फोम शीटमुळे थोडासा काई टाईटपणा येतो. तर इथे बघा हे जे दोनही कुशन आहेत तर यामध्ये ना हा जो कॉटन आहे तर तो मी फिल करून घेते. आणि जेव्हाही बघा आपण अशा प्रकारचे कुशन बनवतो तर हा जो कॉटन आहे तर तो एकदम असा टाईटली कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत एकदम असा पुश करून घ्यायचा, नाहीतर मग कोपरे जे आहेत ना ते एकदम असे लूज होतात आणि बाकीची जी बाजू आहे तर ती पूर्ण एकदम अशी टाईट होते. त्यामुळे आधी कोपऱ्यांमध्ये भरायचा आणि त्यानंतर मग वरपर्यंत भरत जायचा. यांच्या ज्या दोनही बाजू आहेत तर त्या सिलाई मशीनवरच बघा अशा प्रकारे मी पूर्ण अशा बंद करून घेतल्या. आणि त्यानंतर याला ना वरून पुन्हा आणखी कवर बनवायचा होता, म्हणजे आपले जे कुशन आहेत ते बनवून तयार झालेले आहेत, पण त्यांना बघा वरून ना एक कवर म्हणजे आपल्याला कवर लावावा लागतो, कारण मुलं नाहीही म्हटलं तरी हे जे कुशन आहे तर ते खेळताना किंवा फ्लोअरवर वगैरे फेकतात तर त्यामुळे ते खराब होतात. तर विचार केला की ज्यामध्ये म्हणजे हा जो टेडीचा कापड आहे इथे बघू शकत असाल तुम्ही गुलाबी रंगाचा, तर त्याचाच कवर बनवून द्यायचा म्हणून, पण त्याची जी साईज आहे तर ती थोडीशी छोटी पडली आणि मग विचार केला की पुन्हा आणखी इकडून तिकडून जॉईंट मला लावावे लागतील, त्यापेक्षा म्हटलं असू द्या, ज्या कापडाचे मी आतमध्ये म्हणजे ज्या कवर बनवलेले आहेत, आतमध्ये जे कवर बनवलेले आहेत ज्याच्याने मी कुशन बनवलेले आहेत तर तोच कापड बऱ्यापैकी माझ्याकडे होता, तर म्हटलं त्याच कापडाचे कवर बनवून द्यायचे.
शेजाऱ्यांचे कुशन आहेत हे, त्यांना पसंत आले तर ठीक, नाही पसंत आले तर इझिली मार्केटमध्ये पंधरा बाय पंधराचे कुशन मिळतात, तर म्हटलं ते बनवून देणार. तर बघा जेव्हाही आपण कुशनसाठी कवर बनवतो तर बघा अशा प्रकारे ना खालचा जो पीस आहे तो सोळा बाय सोळाचा घेतला आहे मी आणि वर म्हणजे वरची जी बाजू आहे तर ते दोन पीस मी कट केलेले आहेत. कारण बघा जे कुशन आहे तर ते या कवरमध्ये टाकता यायला हवे, तर त्यामुळे मग वरच्या जे वरचा जो कापड आहे तर ते दोन कापड घेतलेले आहेत. ओपन जी बाजू आहे ती मी फोल्ड करून घेतली. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं, माझ्या सांगण्यापेक्षा व्हिडिओमध्ये बघून तुम्हाला बेटरली कळेल. आणि त्यानंतर मग याच्या ज्या चारही बाजू आहेत तर त्या पूर्ण मी अशा पॅक करून घेते, म्हणजे एक आपला जो कवर आहे तर तो बनवून तयार होतो. आणि बघा यामध्ये मी कुठेही एक रुपयाही खर्च केलेला नाही. जवळ माझे जे कापड होते तर तेच कापड मी इथे यूज केलेले आहेत कवर बनवण्यासाठी किंवा हे कुशन बनवण्यासाठी. तर अशा प्रकारे बघा हा जो कवर आहे तर तो छानसा असा एक माझा जो कवर आहे तर तो बनवून तयार झालेला आहे. मागे जी गॅप आहे तर तिथून बघा आपण कुशन यामध्ये घालू शकतो. तर अशा प्रकारे हा कुशन एक छान असा बनवून तयार झालेला आहे, बघू शकत असाल तुम्ही. तर यामध्ये जी कुशन मी बनवलेली आहे तर ती कुशन या कवरमध्ये घालते. कापड थोडासा पातळ आहे, याला जर आपण खालून म्हणजे अस्तर म्हणतो, लायनिंग म्हणतो, तर ती दिली असती तर आणखी छान झालं असतं, पण अशा प्रकारचा मॅचिंग कापड माझ्याकडे होता नाही, तर म्हणून मग मी फक्त हा जो कापड होता तर त्याचाच म्हणजे कवर बनवलेला आहे. बघू शकत असाल छानशा अशा दोन आपल्या कुशन बनवून तयार झालेल्या आहेत. ह्या तुम्ही तुमच्या गाडीमध्ये मागच्या साईडला किंवा तुमच्या बेडवर किंवा सोफ्यावर ठेवू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे बघा हे जुन्या जुने सोफ्याचे कवर माझ्याकडे होते, यांचा वापर सध्या मी करत नव्हते, तर ते सोफ्याचे कवर तसेच पडलेले होते, तर त्याच्यापासूनसुद्धा एक छानशी अशी गोष्ट मी बनवणार आहे. तर इथे बघा त्रेचाळीस म्हणजे फोर्टी थ्री इंचेचा एक पीस मी घेतलेला आहे. मग म्हणजे बघा जे दोन सीटर सोफे असतात, टू सीटर सोफे असतात, तर त्यांचाच म्हणजे जो पीस असतो तर तोच मी जॉईन केलेला आहे. आणि त्यानंतर साईडला बघा मला याला पॉकेट द्यायची आहे, तर त्यासाठी अकरा अकरा इंचेचे पुन्हा आणखी दोन पीस मी कट केलेले आहेत. इथे बघू शकत असाल दोन पीस मी काढून घेतले. आणि त्यातल्याच बघा एका बाजूला तर खालून फोल्ड दिलेली आहे, पण दुसरी जी बाजू आहे तर ती ओपन होती, तर तीसुद्धा मी पॅक करून घेते. कारण बघा नंतर मग ह्या ज्या गोष्टी आपण धुतो आणि बाजू जर ओपन असतील ना तर त्यांचे एक एक धागे निघत जातात आणि त्या वस्तू खराब होतात, तर त्यामुळे त्या बाजू पॅक करून घेतल्या. आणि मोठा जो मेन पीस होता त्रेचाळीस इंचचा जो मी कट केलेला होता तर त्याला बघा अशा प्रकारे हे जे तुकडे आहेत म्हणजे दहा दहा अकरा अकरा इंचेचे मी छोटे छोटे तुकडे काढलेले होते, तर बाहेरच्या बाजूने दोनही हे जे कापड आहे तर ते मी जॉईंट करून घेतले.
आणि एक पॉकेट आपला बनवून तयार झालेला आहे. आता त्यामध्ये थोडंसं त्यांना सेपरेशन द्यायचं आहे. तर त्यासाठी बघा अशा प्रकारे ना म्हणजे मधातून सिलाई मी देत आहे. तर एक ना म्हणजे पॉकेट बनवून हे तयार होतील. आधी पूर्ण एक पूर्ण पॉकेट बनवून तयार झालेला होता. त्यानंतर मधातून सिलाई दिल्याच्या नंतर त्या पॉकेट्समध्ये बघा असे सेपरेटली पार्ट डिवाईड होतात. तर तीन पॉकेट इथे बनवून तयार झालेले आहेत. आणि हे मी कशासाठी बनवलं तर चला तुम्हाला सांगते. तर हे बनवलेलं आहे मी फ्रीजचा कवर. हा जो जुना फ्रीजचा कवर आहे तो सुद्धा मी माझ्या हातानेच बनवलेला होता, पण तो कवर जुना झाला होता, फाटलासुद्धा होता. त्यामुळे मग मी इथे हा नवीन कवर बनवायला घेतला. आणि तुम्ही बघू शकत असाल की खरंच छानसा असा कवर आपला बनवून तयार झालेला आहे. यामध्ये पॉकेटसुद्धा ठेवलेले आहेत. पॉकेटमध्ये आपण बघा किराण्याची वही किंवा आपले इलेक्ट्रिक्स बिल असतात किंवा आपल्या काही डायऱ्या वगैरे असतात, तर त्या आपण या पॉकेट्समध्ये ठेवू शकतो. आणि खरंच अशांना निकनॅक वस्तू ठेवण्यासाठी ज्या आपल्याला रोज कामात येतात त्यासाठी खरंच खूप उपयोगी पडते. आणि बघा छानसं असं फ्रीजचं कवर बनवून तयार झालेलं आहे. तर चला व्हिडिओ इथेच संपवते. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओसोबत. बाय. हर हर महादेव.